जय शिवराय यूट्यूब फॅमिली. तर आज सुट्टीच्या निमित्तानं गावाकडे आले होते शेतामध्ये. तर चला म्हटलं फेरफटका मारावा. हे आमचं पेरूचं झाड आणि आमचे नवरोबा गव्हाची पाणी करत होते. काय बघत होते काय माहिती, पाणी भरत होते, कुठपर्यंत आले पाणी ते बघत होते. चला म्हटलं थोडेसे बोरं खावा. बोरं तर थोडेच होते पण छान होते. हे आमच्या मोठ्या जाऊबाईंचे बटाटे छान होते, मस्त आले ना बटाटे, खूप छान आहेत. एका महिन्याचे आहे ते आत्ताशी. आणि इथं आमच्या शेतामध्ये लिंबोणीचं झाड होतं, ते लिंब तोडायला काय हातच पुरेना. हे आमच्या शेतातला बोर, यावरच आमचं म्हणजे सगळं चालतं. हे काय नवरोबा काय व्यस्त आहे, अयो लिंब व्यस्त आहे वाटतं, लिंब वेचत होते. आणि आमच्या म्हणजे बांधाच्या कडेला विहीर आहे मोठ्या जाऊबाईंची.